सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाबत काहीतरी बोलतीलच. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, ती अंमलबजावणी उडणार नाही अशी माझा स्वतःचं म्हणणं आहे. त्याचं कारण असं आहे की जी अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची केली ती फक्त मराठ्यांसाठी नाहीये. ओबीसीतल्या जेवढ्या जाती आहेत तेवढ्या जातीचं जर कोणी राहिलं असलं ओबीसी आरक्षणात तर त्याला त्या सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून आरक्षणात येता येतंय, म्हणून ते उडत नाही. हे स्वतः न्यायाधीश म्हणले, कायद्याचे अभ्यासक म्हणले, घटनेचे अभ्यासक म्हणले त्यावेळेस, आणि आरक्षणाचे अभ्यासक सुद्धा म्हणले. तो झाला एक शब्द. बरं उडलं तर उडून दे गिरीश महाजन साहेब, उडलं तर उडून दे, जाऊ दे, काय करतो मग आता मी आपलं दुसून लढन माझ्या जातीसाठी, काय करतो मग आता? कारण आपण शेती जरी पेरली एकदा, मग काय 10 वर्ष पेरायची गरज नाही का? दरवर्षी पेरात लागन ना. एकदा फसेल तर तुमचंच पोरग आहे, मी काय करता मग आता? परत लढन भाऊ, काय आता त्याला काय करू, दुसरं तर काही नाही. माझ्याजवळ तर एवढंच आहे फक्त एक मग रक्त, माझा जीव तुमच्यासाठी आणि आपल्या मराठ्यांच्या लेकरासाठी मी पणाला लावू शकतो. गिरीश महाजन साहेब, मला माहिती आहे ती अंमलबजावणी सगळ्या सोयरीची झाली की उडतच नाही. एक 15-20 मिनिटं वेळ आहे, बोलू ना. रातभर बोला बघा येऊ. मला माहित होतं गिरीश महाजन साहेब तुम्ही डाव टाकणार, पण मला माहित होतं मी क्षत्रिय मराठ्यांचा आहे, मैदानात उतरताना सगळे डाव सगळं ठेवायचे. मी त्याच वेळेस आणखीन एक शब्द दिला सांगितला होता चर्चेत, तो मी आज माझ्या मायबाप मराठ्याला सांगतो. तिसऱ्या क्रमांकाचा शब्द होता सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची. सगळे सोयरे म्हणजे काय, त्याची व्याख्या काय आणि कशामुळे द्यायचं, हे तर मी तुम्हाला आता सांगितलं. कशामुळे द्यायचंय सोयऱ्याला, तर आपल्या सोयऱ्याचा आणि ज्या मराठ्याची नोंद निघाली त्या दोघांचा व्यवसाय सारखाच म्हणजे शेती म्हणून द्यायचं. कारण शेतीच्या आधारावर कुणबी मराठ्यांना विदर्भात दिलंय म्हणून विदर्भातल्या मराठ्याचा आणि आपला व्यवसाय एकच. ह्यो झाला एक. ऐ हरणे फिरणे वाजू नको, कायम बंद करतील नाही तर बॅटरी त्या बॅटरीचे वायर घ्या काढून.
चौथा शब्द आहे, जर सगळ्या सोयऱ्यात दगा फटका झाला किंवा सगळ्या सोयऱ्यातून बी जर मराठा विसरून राहिला, माझ्या राज्यातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित नाही राहिला पाहिजे. म्हणून आपण त्यांना चौथा शब्द सांगितला. चौथा शब्द मायबापांना असा आहे, ज्या मराठ्यांची नोंद सापडल त्या नोंदीच्या आधारावरच महाराष्ट्रातील जो मराठा मागेल, ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच नोंदीच्या आधारावर राज्याअंतर्गत येणाऱ्या मराठा मागेल त्या मराठ्याला त्याच नोंदीच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. मी असं म्हणलो की ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावरच मागेल त्या मराठ्याला द्यायचं. कारण ज्या मराठ्याची नोंद सापडली त्याचा व्यवसाय ही शेती, आणि ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याचा व्यवसाय शेती. मग मराठा आणि कुणबी एकच आहे, म्हणून दोघांचा व्यवसाय एकच असल्यामुळं ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या, चौथा शब्द आहे, मागेल त्या मराठ्यांना त्याच नोंदीच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र द्यायचं. आणि सगळ्यांचं एक मत या चार शब्दावरती झालं. ठीक आहे म्हणले, आता झालं का? आता सरकारने बदलायचं नाही आणि मी बी बदलायचं नाही. म्हणलं मी तर कवाच बदलत नाही. तुम्ही मंत्री होय म्हणले तरी मी बदलत नसतो. तुम्ही जर म्हणले 2 ट्रका पैसे देतो तरी मी घेत नसतो, तो नदीत नेऊन टाक. मग मुख्यमंत्र्यांचे OSD म्हणले हे पक्क झालं का? म्हणलं हो. म्हणले मग या चार शब्दाचं लॅमिनेशन करून आणू का? म्हणलं आण. त्याच्या बगलातच येते लॅमिनेशन. आता चार शब्द, चार शब्द, चार शब्द, त्यातला एक शब्दाचं लफडं सुरू आहे, म्हणजे सगळ्या सोयऱ्याचं अंमलबजावणी आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन. गिरीश महाजन बोलल्यामुळं मी चौथा शब्द सांगितला. त्याबरोबर आता ही बी मागणी लगेच सुरू झाली. बीड जिल्ह्यातून आतापासूनच सुरू झाली. मागेल त्या मराठ्याला सुद्धा द्यायचं ठरलेलं आहे, ज्याची नोंद सापडली त्या मराठ्यांच्या शपथपत्राच्या आधारावर द्यायचं. मागेल त्या मराठ्याला सगळ्यांनी एकमत केलेलं आहे जे सहित. पण मी मागेल त्या मराठ्याला द्यायचं म्हणलं की धनंजय मुंडे साहेबाचे कानच टाईट झाले. कारण हे महाशय त्या दिवशी बैठकीला होते, गुडघ्यावर बसलेले असे.
उदय सामंत साहेब तर काही बोलानाच, सगळे तैट वातावरण जिकडं तिकडं. पण ते म्हणले, अरे दमत नाही हो तुम्हाला, मी बराबर करतो का नाही टायमाला? घरी जाणार. तुम्हाला त्रास झाला म्हणजे मला झाला, असं आपलं धोरण आहे. मराठ्याला त्रास झाला की मला झाला, पुढचा आउटच बुवा. ते म्हणले, धनंजय मुंडे साहेब म्हणले, मागेल त्या मराठ्याला म्हणल्यावर तर हे सरसकट झालं. आणि म्हणलं मग सरसकटच पाहिजे आम्हाला. आधी गिरीश महाजन साहेब काय म्हणले होते, आपली मागणी 29 ऑगस्ट पासून अशी आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. ते म्हणले ओबीसीच्या नेत्याचं लय पोट दुखत आहे सरसकट म्हणल्यावर, वेगळा शब्द आणा काहीतरी. म्हणलं वेगळा काय आणा बुवा आता? म्हणलं मग ज्या मराठ्याची नोंद सापडे त्याच्या सोयऱ्याला द्या. ते तर म्हणले एका मराठ्याची सापडी तरी अर्ध्या महाराष्ट्राला येडा येईन तर मग तर सोयऱ्यातच. मग मी म्हणलं त्याच्यातून समजा एखादा सोडून राहिला, सोयरात नाही लागला बा एखादा, तर मग काय करायचं? म्हणून म्हणलं ज्याची नोंद सापडी त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठ्याला द्यायचं. आणि हे मुख्यमंत्र्यांच्या OSD जवळ लॅमिनेशन करून ठेवलेले शब्द आहे, मागेल त्या मराठ्याला द्यायचं. आजपासून ती मागणी सुद्धा सुरू, कारण नवीन मागणी नाही आहे, ते जुनं आहे सगळं. 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे हे द्यायचं, नोंदी शोधायच्या, हे हैदराबादचे गॅजेट लावायचे. आज मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून कळालंय मला आत्ता की ऐ काय होतं? लय पळत आहे हो ते. असं चालतं अंतरवाली घरावर त्या दिवशी, पण लय लांब होतं ते, असं जवळपास होतं का गोट्यात खाली पाड असतं त्याला. आमच्या घरावरच हिंडत आहे ते, काय बघत येत काय नाही, सरकेल दोड्या बी नाहीत आणखीन काय बघू तू? उस बारकोले बारकोलेत बघतो काय? माय बापा हो, लढाई जिंकायची बरं, काही झालं तरी जिंकायची, मी नाही हटत, किती संकट येऊ द्या, यांना काय डावं टाकायचं तर टाकू द्या. तुम्हाला बघितलं की माझ्या 100 हत्तीचं बळ येतं, माझं सगळं दुखणं पळून जातं.
आणि आता बीड जिल्ह्याची पब्लिक बघितल्यामुळं, ऐ तू बी लय येडेवून करू नको बरं का, मग कुठे रे त्यो? हां, ते जाऊन तिकडं आता आता डबल आलं नाही पाहिजे. माईकच माईक जात असतो बरं का कुंकड बी. परत म्हणायचं नाही मला मी असं कम करतो. मला बोलून दे. माझा समाज खूप लांबून लांबून आलाय, 150 150 200 200 किलोमीटरवर. बीड जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातला हातातले कामं बाजूला टाकून मिळेल त्या वानानं माझा मायबाप इकडं आलाय. सरकारनं मला घेरायचं ठरवलंय, मला उघडं पाडायचं ठरवलंय.